पंढरपूरच्या आषाढी एकादशीचा सोहळा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलाय. अगदी काही दिवसांची हा सोहळा ठेपला असताना पंढरपूरमध्ये प्रशासन जोरदार तयारी करत आहे. पंढरपूरच्या आषाढी एकादशीसाठी यावर्षी प्रशासन अंदाज आहे की जवळपास 10 ते 15 लाख भाविक या ठिकाणी येणार आहे. पंढरपूरच्या आषाढी एकादशीचा सोहळा झाल्यानंतर पंढरपूरमधून जे काही राज्यभरातून भाविक येतात ते भाविक जाताना पंढरपूरच्या पांडुरंगाचा प्रसाद म्हणून इथला जो बुंदीचा लाडू आहे तो लाडू घेऊन जातात आणि ज्या ठिकाणी जे भाविक पंढरपूर आले नाहीत त्याच आपल्या नातेवाईकांना शेजाराचा प्रसाद म्हणून तो लाडू देण्याची प्रथा पूर्वीपासून या ठिकाणी सुरू आहे. पंढरपूर च्या जो विठ्ठल मंदिर आहे त्या विठ्ठल मंदिर समितीच्या वतीनं या ठिकाणी अन्नछत्रामध्ये जो काही महाप्रसाद बनवला जातो, प्रसाद बनवला जातो. मी आज सध्या त्या अन्नछत्राच्या ठिकाणी ज्या ठिकाणी लाडू बनवले जातात, जवळपास या ठिकाणी 14 ते 15 लाख लाडू बनवण्याची तयारी सुरू आहे. नेमकी ती तयारी कशी सुरू आहे, कशा पद्धतीने लाडू बनवले जातात, या संदर्भात आपण यातल्या या मंदिर समितीच्या वतीने ज्यांना ठेका देण्यात आले ते कदम त्यांच्या समेत आहोत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की नेमकी काय सांगाल की कशा पद्धतीचा आता लाडू बनवायला प्रोसेस सुरू आहे, किती लाडू बनवायला चालू आहे?
साधारण येणारी वारकऱ्यांची संख्या खूप असणार आहे यावर्षी. त्या अनुषंगाने आपलं टार्गेट आहे 14 ते 15 लाख लाडू बुंदी लाडू बनवण्याचं टार्गेट आहे.
बरं. किती ग्रॅमचा लाडू असतो, पॅकिंग कशा पद्धतीचं असतं याचं काय साधारण?
हा प्रत्येकी 70 ग्रॅम म्हणजे 2 लाडू असतात, 140 ग्रॅम मध्ये एक पाकिटमध्ये. त्याचे मूल्य 20 रुपये आहे. मंदिर समितीचे 20 रुपये मध्ये ते विकतात.
साधारण ही सगळं बनवत असताना याच्यामध्ये डाळ किती वापरली आहे, सध्या किती क्विंटल डाळ या ठिकाणी वापरली गेलेली आहे?
साधारण आता आपण 1200 किलो म्हणजे 12 क्विंटलची डाळ वापरतो. त्याच्यासाठी 1600-1800 किलो साखर वापरण्यात येते. 70-72 डबे तेलाचे, शेंगदाणे तेलाचे वापरण्यात येतात. 12 ते 14 किलो काजू, 15 ते 16 किलो बेदाना, एक 2 किलोच्या आसपास विलायची वापरण्यात येते आपल्याला.
याचे स्वादिष्ट या पद्धतीने हे जातं आणि मंदिर समिती ना नफा तोटा या पद्धतीने अतिशय कमी ह्याच्यामध्ये साधारण 20 रुपयामध्ये हे देते.
स्वादिष्ट.
हे लाडू तयार करत असताना किती कामगार याचे तयार असतात काय?
आता सध्याला तर आपण रात्र दिवस आपले जे रात्र आणि दिवस पाळी मिळून कमीत कमी 30 ते 50 कर्मचारी आपल्याकडे रात्र दिवस काम करत आहेत.
दररोज साधारण किती लाडू बनवले जातात यामध्ये?
आता आपलं टार्गेट आहे 60 ते 70 आहे. अजून हे वाढवून 2-3 दिवस 1 तारखेपासून आपण हे लाडू कमीत कमी 90,000च्या घरात जाईल.
साधारण 90,000च्या आसपास लाडू जाणार, म्हणजे एकूण जर आपण क्वांटिटी बघितली तर 15 लाखाच्या आसपास या ठिकाणी लाडू जाणार. त्या लाडूचं वैशिष्ट्य काय सांगाल, बुंदीच्या लाडूचं वैशिष्ट्य काय की कारण महाराष्ट्रातून जो भाविक येतोय तो भाविक परत जात असताना याचा प्रसाद म्हणून हा घेऊन जातोय, तो वैशिष्ट्य काय सांगाल या?
ह्या लाडूचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा लाडू टिकण्यासाठी चांगला आहे. त्याचं वापरणारं मटेरियल आहे शेंगदाणा तेल म्हणा, प्युअर डाळ म्हणा, हे डाळ साखर शुद्ध वापरून, काजू बदाम एक नंबर वापरून ह्याची क्वालिटी कमीत कमी हा, 10 ते 12 दिवस, 15 दिवस या लाडूला काही सुद्धा होत नाही.
गुणवत्तेला प्राधान्य दिलं जातं. तर हे होते कदम की ज्यांच्याकडे हे सर्व लाडू बनवण्याचा ठेका आहे. आपण पाहिलं गेलं तर मंदिर समितीच्या वतीने या पद्धतीनं हा डाळीचा लाडूचा प्रसाद दिला जातो. त्याच पद्धतीनं राजगिरा लाडू सुद्धा या ठिकाणी बनवण्याचा सुरू आहे आणि त्याच मात्र टेंडर मंदिर समितीच्या वतीने घेतलं जातं. एकंदरीत पाहिलं तर अन्न आणि औषध प्रशासनाकडून नुकतंच जे काही प्रमाणपत्र देण्यात आले ते प्रमाणपत्र सुद्धा शुद्धतेच्या बाबतीत या मंदिर समितीला देण्यात आले की जेणेकरून इथल्या लाडूचे असेल किंवा मंदिर समितीच्या वतीने जे काही अन्नछत्र चाललं जातं त्याची गुणवत्ता या ठिकाणी टिकवून ठेवली जाते, त्याचे प्रयत्न केला जातो. एकंदरीतच पंढरपूरचा जो काही भाविक येतोय तो साधा विठ्ठलाकडे येतोय आणि सावळ्या विठ्ठलाकडे येत असताना इथला प्रसाद म्हणून जो काही लाडूचा प्रसाद घेऊन जातोय तो लाडूचा प्रसाद इथं बनवण्याचं काम उच्च पातळीवर सुरू आहे, अतिशय शेवटच्या टप्प्यामध्ये सुरू आहे आणि गुणवत्ता सुद्धा टिकवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. येणारा भाविक विठुरायाचं, सावळ्या विठुरायाचं दर्शन घेतल्यानंतर जेवढा आनंद होतोय तेवढाच हा प्रसाद खाल्ल्यानंतर सुद्धा आनंदित होऊन तो प्रसाद आपल्या गावाकडे जात असताना भाविकांना, नातेवाईकांना देत असताना तो आनंद वाटण्याचं काम या ठिकाणी या प्रसादा माध्यमातून होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगरे, Parivartan News, Pandharpur.